Deglur शहरातील जिल्हा परिषद मुलांच्या शाळेच्या बाजूलगत असणारे गुरुवारी अतिक्रमण काढण्यात आले. त्या शाळेलगत 40 वर्षापासून वास्तव करणाऱ्या कुटुंबाच्या घरावर जिल्हा परिषद अधिकाऱ्यांनी कसलीही नोटीस न देता घरावर बुलडोजर चालवल्यामुळे आर्थिक आणि शैक्षणिक नुकसान मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे प्रशासनाने व लोकप्रतिनिधी यांनी आमची दखल घेऊन आम्हाला न्याय द्यावा असे कुटुंबातील सदस्यांनी यावेळी बोलताना सांगितले. न्याय न मिळाल्यास आम्ही आमरण उपोषण करणार आहे असे यावेळी कुटुंबियांनी सांगितले. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
नमस्कार, मी vinay kamble. आपण पाहतात Republican Voice 24 news, आवाज तुमचा बातमी. सध्या देगलूरमध्ये आणि देगलूरमध्ये जिल्हा परिषदच्या वतीने या ठिकाणी देगलूरमधले या काही भाग आहे त्या ठिकाणी काही कुटुंब आहे, त्या कुटुंब राहत होते, अनेक वर्षापासून या ठिकाणी राहत होते. त्या कुटुंबाचे अतिक्रमण हटवण्यात आलेलं आहे देगलूरमध्ये. तर काय त्यांचं मागणं आहे, काय सांगाल तुम्ही, काय अतिक्रमण हटवलं?
सर, हे अतिक्रमण नाही सर, हे नालीच्या अलीकडचं घर आहे. जिल्हा परिषदची शाळा लोका तिथून आहे, तिथं इंगल आहे का त्यांच्या तिकडं अलीकडं आमचं घर होतं. आज 40 वर्षाखाली माझ्या वडिलांना जिल्हा परिषद, कलेक्टर, नगर अध्यक्ष, नगरसेवक हे सगळ्यांनी शिव हे सगळे अधिकारी मिळून यांना दिलेले होतं. इथं होतं आज 40 वर्ष, आतापर्यंत कुणीच काही केलं नाही. घराची परमिशन दिले, घर बांधून चाललेले होतं, चांगलं घर होतं पक्क, आणि नळाची व्यवस्था होती, नळ दिला नगरपालिकेने, लाईट दिले, सगळं दिले. असता वेळेस घरी कोणीच नसता वेळेस त्यांनी एका अचानक मध्ये आले आणि अर्ध्या तासामध्ये घर पूर्ण उद्ध्वस्त करून टाकले. घरामधलं काहीच घेऊ दिले नाही. पूर्ण कागदपत्र, टीशी, मार्क मेमो आमचे, आम्ही 6 बहिणी, 2 भाऊ आणि एक आई. वडील होते, वडील वारले, अचानक अटॅक आला होता त्यांना, त्याच्यामुळं वारले. आमच्या घरामध्ये मोठं माणूस कोणीच नाही आणि ह्या लोकांनी अचानक मध्ये येऊन आमचं घर पूर्ण उद्ध्वस्त करून टाकले. कागदपत्र सहित, पूर्ण भांड्या कोंड्या सहित, शेगडी सहित आणि अन्न पाण्यासहित पूर्ण.
किती जण राहतात तुमच्या घरात? किती जण राहतात तुमच्या घरात?
आम्ही 10-15, हा 15-16 जण राहतात सर.
सगळे एवढे कुटुंब सगळे एका त्या घरात राहतात,
लेकरं 6 बहिणी, 2 भाऊ, एक आई, एवढे लोक राहतात सर इथं.
20 जण राहतात.
आम्ही आतापासून नाही, 40 वर्षापासून राहता. पण ह्यांनी न सांगता वेळेस, हा वेळ आहे
मग तुम्हाला नोटीस वगैरे दिली, नोटीस वगैरे दिली नाही का?
नोटीस नाही, काही नाही,
ना,
नोटीस वगैरे काय दिली?
नोटीस नाही, काही नाही, नोटीस नाही, काही नाही, नोटीस काही जर नोटीस आम्हाला देऊन देऊन आम्ही घर पाडलाल्या आणि तुमचा पसारा लेकरा बाळा चारा काढून घ्या, तर चारा काढून आम्ही बाजूला बसत होत्या, तर त्याला घर पाडायच्या अधिकारी नव्हती बी बरी.
नोटीस आम्हाला दिले नाही, नोटीस दिले नाहीत आम्हाला आणि कोणी सांगितले तर हा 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 कागदपत्र सुद्धा
तरी तुमचा किती नुकसान झाला असं वाटतं?
आमचं पूर्ण आज 40 वर्षापासून तुमच्या घरामध्ये, आमच्या घरामध्ये काय काय असेल, आम्ही जन्मल्यापासूनचे कागदपत्र, शाळेचे पहिलीपासून ते 12वी 13वी 14वी पर्यंतचे कागदपत्र ह्याच्यामध्ये घालून टाकले का घेऊन गेले आम्हाला माहिती नाही.
हा संसार केले, नुकसान झालं. हा घातले का घेऊन गेले की, हा दागिने सगळं,
पूर्ण राशन कार्ड, कोपन कार्ड, दारिद्र्य रेषेचे कार्ड, MP card, भरपूर काही नगरपालिकेचे कागदपत्र होते.
हा काहीच नाही आम्हाला आता.
माझ्या वडिलांचे मृत्यू सर्टिफिकेट होतं. त्यांनी सगळं सगळं उद्ध्वस्त केले आणि घेऊन गेले. ह्या जिल्हा परिषदच्या मॅडम, त्या मॅडमचं नाव बसुदे मॅडम.
वसुदे मॅडम.
ह्यांनी म्हणतात ह्यांना उचलून फेका, डोईजर चालवा ह्यांच्यावर, अशी बोलते हे मॅडम. असं आज 40 वर्षापासून आम्ही राहता. ह्या मॅडम आल्यात काल परवा.
बरं, तुम्ही याबद्दल लोकप्रतिनिधीला यांना वगैरे बोलला तुम्ही इथल्या आमदारांच्या संदर्भात?
हा? नाही नाही बोलला सर, आमदार पशी गेला आम्ही, पण त्यांनी काहीच करू शकले नाही आणि काही केले पण नाही. आज पाचवा दिवस आहे आम्हाला हे उद्ध्वस्त करून, बिन आधार करून आम्हाला पाचवा दिवस झाला रोडवर आहो आम्ही.
नगर
आज रोडवर राहिल्या आम्ही.
पाणी नाही, अन्न नाही त्याला खायला.
अन्न नाही ना, पाणी नाही आम्हाला, जेवायला नाही. आणि कोणताच अधिकारी इथला येऊन आम्हाला चेक केला नाही की तुम्ही काय करायला आणि कसे राहू लागल्या. ना नगरपालिकेचे आले ना कुठलेच अधिकारी येऊन आम्हाला कोणीच विचारलं नाही सर.
तुम्हाला नळपट्टी, घरपट्टी सगळं ते मिळत?
नळ नळ होता सर, नळ दिलेले होता, नळ दिलेले होता नगरपालिकेनं वडिलांना, पण ते आम्हाला नळपट्टीचं काही माहिती नव्हतं.
हो, सगळे नळपट्टी परवा आली, 15 दिवस झाले. हा.
पण लाईट होती, लाईट मीटर होती, लाईट बिल हा दररोज येत होता सर, दर महिन्याला लाईट बिल येत होता.
तर तुमची मागणी काय आहे ते सांगा.
पण सर आमची मागणी, आमचं जेवढं नुकसान झाले तेवढं द्यावं. आमचे पहिलीपासूनचे कागदपत्र पूर्ण आमचे कागदपत्र द्यावं, सगळ्यांचेच कागदपत्र.
तुम्हाला घरी पाहिजे?
आम्हाला आम्हाला घर आम्ही जावाव कुठं,
आम्हाला घर कसं पाहिजे? कशात राहायचे लेकरं? पिले कशात राहावं आणि कशात खावावं?
आणि समजा तुम्हाला जर मागणी तुमची मान्य झाली तर काय करणार पुढे?
कशात खावाव? आम्ही काय करणार?
कलेक्टर ऑफिस समोर
आम्ही चांगलं
उपोषणाला बसणार?
उपाशाला बसणार आम्ही.
जर होत नसेल तर आम्ही कलेक्टर ऑफिस समोर उपोषणाला बसणार, बसल्याशिवाय पर्यायच नाही.
पूर्ण एवढा परिवार उपाशाला बसणार आम्ही. उपाशाला बसणार आम्ही, म्हातारे कोतारे उपाशाला बसणार. तिथं सरकार काय न्याय देईल हो तेव्हा सुटणार आम्ही.
सर, आम्ही मोल मंजुरी करून खाणारे, भाजीपाला इकून खाणारे लोक, मेहनत करून खाणारे आणि हे सरकारी नोकरी करणारे लोक, आराम घेऊन पगारी खाणारे लोक आणि आम्हाला उद्ध्वस्त केले.
हा हा, भाजीपाला इकून खाणारे. आम्ही घरी पण नव्हते, आज बाजारात बसलेले होते.
आणि इथं अतिक्रमण केलेले ह्या देगलूरमध्ये बरेच लोक आहेत, घरं बांधून ठेवले आणि काय दुकानं बांधले, किरायानं द्यायले, किराया खाऊ लागलेत घरात बसून, त्यांचे दुकानं पाडले नाही, आमचं घरच का पाडले? आणि 40 वर्षानंतर नका तुम्हाला जाग आली का? आतापर्यंत तुम्ही काय केलं? आतापर्यंत तुम्ही यायच्या होत्या ना, तुम्ही काहीतरी बोलायच्या होत्या आम्हाला. हा, 40 वर्षापर्यंत आम्हाला काही सांगितलंच नाही.
या ठिकाणी देगलूरमध्ये या कांबळे परिवाराचं सांगतात की या ठिकाणी जे मोठे जे काही अजून दुसरे ज्यांनी अतिक्रमण करून आहेत ते त्याच्याच पद्धतीने आहेत. मात्र आम्ही गरीब कुटुंबामधलेच जाणून बुजून प्रशासनानं आम्हाला या ठिकाणी आमचे बुलडोजर आमच्या घरावर चालवलं आहे आणि या घरामध्ये 20 त्यांच्या जे काही परिवारामधले जे काही मेंबर आहेत ते राहत आहेत आणि त्यांचं घर उद्ध्वस्त असल्यामुळे ते रस्त्यावर आलेले आहेत.
माझ्या
त्यामुळे इथले प्रशासन आणि लोकप्रतिनिधी याच्याकडे दखल घेऊन यांची जी मागणी आहे की आमची जे काही नुकसान झाले ते भरपाई करून द्यावी आणि आमची राहण्याची सोय करण्यात यावी आणि आम्हाला घर करून देण्यात यावं, असं इथल्या याचं म्हणणं आहे.
आमचं जे नुकसान झालंय कागदपत्र
आणि त्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी हे काही त्यांचे डॉक्युमेंट देखील या ठिकाणी कागदपत्र, महत्वाचे कागदपत्र आहे, ते उद्याच्या त्यांचं जे भविष्य आहे त्या कागद त्याच्यावर आहे, त्यावर त्यांना देखील त्यांचं जे काही नुकसान झालं आहे ते भरपाई करून द्यावे असं यांच्याकडून सांगण्यात येत आहे.
भविष्य, आमचं पूर्ण भविष्य उद्ध्वस्त केले.
मात्र याकडं तर लोकप्रतिनिधी आणि इथलं प्रशासन कशा पद्धतीने यावर काम करणार आहे येणाऱ्या काळामध्ये बघावं लागणार आहे. 24 न्यूज, देगलूर.